यंदाच्या वर्षी अहमदनगरच्या नेत्रतज्ञ डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया यांचे नाव त्यांच्या अलौकिक कार्याचा गौरव म्हणून भारतातून नोबेल पीस अवॉर्डसाठी निवडण्यात आले आहे आणि नोबेल कमिटीने हे स्वीकारलेले असून ही सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे, असे विश्वशांती दूत तसेच नॉर्वेजियन नोबेल संस्थेचे नोबेल पुरस्कारांसाठी नामांकन करणारे अधिकृत सदस्य आणि शास्त्रज्ञ डॉक्टर सुधीर तारे यांनी सांगितले. नोबेल पारितोषिक हा जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा आणि सन्मानाचा पुरस्कार आहे. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी किंवा संशोधनासाठी प्रतिवर्षी हा पुरस्कार दिला जातो. डॉक्टर सुधा कांकरिया गेल्या चाळीस वर्षांपासून नेत्रसेवेच्या कार्याबरोबरच स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीत झोकून देऊन कार्य करत आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली देशात पहिल्यांदा स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीची सुरुवात डॉक्टर सुधा यांनी केली. जागतिक वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये त्याची सन्मानपूर्वक नोंद आहे. पंचवीस वर्ष बालरंगभूमीची सेवा, गेल्या बारा वर्षांपासून राजयोगा जीवन पद्धतीद्वारे शांतीचा प्रचार आणि प्रसार त्या करत आहेत. तसेच कैदी बांधव, अंध बांधवांसाठी तसेच युवा विद्यार्थ्यांसाठी विशेष अभियानही राबवत आहेत. डॉक्टर सुधा यांनी नऊ हजार पेक्षा जास्त कोरोनाबाधित व्यक्तींना मोफत हिलिंग सेवाही पुरवली आहे.
आज अतिशय आनंदाचा हा प्रसंग असल्यामुळे म्हणजे नुसताच कांकरिया परिवार नाही, पण आपले सगळे जे मान्यवर इथे आले त्या सगळ्यांना हा अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा हा क्षण आहे. आणि असं म्हणतो ना की आनंद आनंदोत्सवामध्ये आपले जवळचे जेव्हा बरोबर असतात तो आनंद द्विगुणित नाही शतगुणी होतो. म्हणून आज बरेच मान्यवर आज मुद्दाम इथे आलेले आहेत या आनंदाच्या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी. आज जी मुद्दाम ही एक प्रेस कॉन्फरन्स म्हणा किंवा हा आनंदोत्सव जो आहे तो आज मुद्दाम बोलवण्याचा हा विषय असा होता की डॉक्टर सुधा कांकरिया यांनी मागील चाळीस वर्षापासनं आपल्या नेत्रसेवेबरोबरच त्यांनी बेटी बचाव याचं जे कार्य स म्हणजे भारतभर आणि बाहेरही त्यांनी जे त्याच्यात झोकून दिलं, जे कार्य केलं आणि त्यामुळे एक समाजामध्ये जी अशांतता असते की मुलगी झाली की कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये सुद्धा, त्याच्यामध्ये अथक परिश्रम घेऊन त्यांनी विविध योजना त्याच्यात राबवल्या. आणि भारत सरकारने तरी दोन हजार पंधरा साली त्या विषयावरती विचार करायला सुरुवात केली, पण त्यांचा दूरदर्शीपणा जो आहे की त्यांनी चाळीस वर्षापूर्वी या गोष्टीचं ही गोष्ट ओळखली, त्याचं भान ओळखलं आणि त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर अनेक कार्यशाळा आणि बऱ्याच गोष्टींचं नियोजन करून आणि नाविन्यपूर्ण कल्पना राबवून हा जो सामाजिक अशांततेचा जो विषय आहे त्यामध्ये त्यांनी खूप भरीव कार्य केलेलं आहे. आणि त्याचं आणि मागील बारा वर्षापासून विशेषतः मेडिटेशनमध्ये त्यांनी एक मोठं कार्य केलेलं आहे. अंध बांधवांसाठी जे कैदी तुरुंगात असतात त्यांच्या मानसिक शांततेसाठी आणि तरुण वर्गांमध्ये बऱ्याच वेळेस आपल्या करिअरसाठी किंवा ज्या स्पर्धा चालल्या त्या दृष्टीने म्हणा खूप मानसिक अशांतता आपण सगळीकडे बघतोय किंवा अनेक कारणामुळे, मग त्यामुळे ते मेडिटेशनचेही ते बरेच कोर्सेस आणि क्लासेस घेतात आणि त्याद्वारे सुद्धा समाजामध्ये पीस आपण म्हणतो ना की शांतता राहावी म्हणून यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आज या सगळ्याची दखल आज आपल्या समेत म्हणजे मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आपल्या आजच्या या सभेचे खरे अध्यक्ष कोण आहेत तर डॉक्टर सुधीर तारे हे विश्व शांतीदूत आहेत. आणि आपण म्हणतो ना की मूर्ती लहान आणि कीर्ती महान, जसं आपण शास्त्रींबद्दल आपले बोलत होतो तसं आहे. त्यांच्याकडे पाहिल्यावर आम्हालाही आश्चर्य वाटलं की जेव्हा एक तीन चार दिवसापूर्वी त्यांची भेट झाली आणि ते नॉर्वेजियन नोबेल संस्थेचे नोबेल पुरस्काराचे मानक नामांकन करणारे नाम म्हणजे अधिकृत सदस्य आहेत आणि शास्त्रज्ञ सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे आज माननीय मंदाताई नाईक या स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांनीही आल्याबरोबर डॉक्टर सुधाला जी प्रेमाची मिठी मारली, आम्हाला खूप छान वाटलं मंदाताई आल्यामुळे. माझी आई मानकोरबाई म्हणजे स्वर्गीय मानकोरबाई या स्वातंत्र्य सैनिका होत्या आणि त्या नऊ महिने त्यावेळेस तुरुंगात राहून आलेल्या आहेत. त्यामुळे त्या आल्यामुळे आपल्या आई आपल्या घरी आल्या याचा एक आनंद होता. त्याचप्रमाणे माननीय श्री पा पांडुरंगजी सांडभोर अध्यक्ष पुणे श्रमिक महापत्रकार संघ, त्याचप्रमाणे माननीय सुकृतजी मोकाशीजी सचिव पुणे श्रमिक पत्रकार संघ आणि माननीय रामनाथजी जराड सर पत्रकार संघ अध्यक्ष हे आज इथे आहेत उपस्थित, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि आज मुद्दाम आम्हाला या शुभप्रसंगी आशीर्वाद देण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन maharashtra यांच्यातर्फे डॉक्टर प्रकाश मराठे सर इथे आलेले आहेत.
त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे आम्ही सर्व डोळ्यांचे डॉक्टर आहोत. मी, सुधा, वर्धमान, श्रुतिका आणि आमचे maharashtra ऑप्थॅल्मिक सोसायटीचे माजी अध्यक्ष आणि वडिलासमान असणारे डॉक्टर मधुसूदनजी झवर हेही इथे आज इथे आलेले आहेत आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचंही स्वागत करतो. आमच्या भगिनी आणि अखिल भारतीय जैन संघटनेच्या म-, महिला, अ, याच्या महिला विंगच्या अध्यक्षा विमलजी बाफना या इथे आलेल्या आहेत, त्या त्यांचंही मी स्वागत करतो. रोटरीचे माजी प्रांतपाल आमचे परममित्र प-, प्रमोदजी जेजुरीकर हे आज मुद्दाम आणि जितोतर्फे अजयजी मेहता, चेतनजी भंडारी, दिशनजी ओसवाल आणि दिलीपजी जैन आणि सर्व मान्यवर जे इथे आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. डॉक्टर तारे सर, तुम्हाला तुम्हाला सर तुम्हाला सिनियर तुम्हाला माणूस पाहिजे ना. नाही नाही नाही.
अ, नमस्कार, मी doctor Sudhir Tare, Norwegian Nobel Committee यांचा authorise nominator for Nobel Prize, त्याच्यानंतर मेंबर वर्ल्ड पार्लमेंट आणि वाल्मिकी पुरस्कार प्राप्त. आज ह्या क्षणी इथे अ, मोठा आनंदाचा क्षण असा मला वाटतो. मी इथे अशासाठी आलो आहे की आपल्या डॉक्टर सुधा कांकरिया यांचं नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झालेलं आहे. त्यांच्या कार्याची दखल नोबेलसारख्या मोठ्या संस्थेने घेतली ही फार महत्त्वाची आणखीन अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यामुळे त्यांचा सत्कार करणं अतिशय उचित राहील. संपूर्ण जगाची जर लोकसंख्या आपण एक बाराशे कोटी धरली तर त्याच्यामध्ये नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झालेल्या लोकांची संख्या यावर्षीची फक्त चारशे एकोणसाठ म्हणजे फोर फिफ्टी नाईन आहे. Are you getting me, sir? Only four hundred fifty nine people have been nominated in a population of one thousand two hundred crores of the world.
And ninety institutions have also been nominated for that award. We hope uh, uh, the government of India also will take note of it. यांच्या कार्याची माहिती आपण ऑलरेडी एक प्रेस नोटमध्ये दिलेलीच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव हे आंदोलन त्यांनी चाळीस वर्षापूर्वी सुरू केलं. भारत सरकारने दोन हजार पंधरा साली प्रधानमंत्री मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बेटी बचाव बेटी पढाव आंदोलन सुरू केलं होतं. परंतु त्याच्या अगोदर चाळीस वर्ष दूरदृष्टी ठेवून मॅडमनी हे काम सुरू केलं आणि त्याची चांगली फळं मिळायला लागली. आश्चर्य वाटेल तुम्हाला ऐकून की छत्तीसगडमध्ये अतिशय एका छोट्या गावामध्ये यांच्या कार्याची एवढी कीर्ती पसरली की तिकडे मानवी तस्करी करणाऱ्या काही महिलांना ज्या कलेक्टरनी सोडवून आणलं होतं त्यांना बेटी बचाव बेकरी काढून दिली आणि त्या बेटी बचाव बेकरीला दोन हजार सतरा साली भारत सरकारने नारीरत्न पुरस्कार दिला. म्हणजे महाराष्ट्रात काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या कामाची दखल तिकडे छत्तीसगडसारख्या एका आदिवासी क्षेत्रामध्ये घेतली गेली. अर्थात त्याची माहिती इथपर्यंत कोणाकडे पोचली नाही, पण भारत सरकारने मात्र दखल घेऊन त्यांचा सत्कार केला. म्हणजे ह्या यांच्या कामाची कीर्ती किती मोठी आहे ह्याची लक्षात आलं पाहिजे आपल्याला. दुसरी गोष्ट, पूर्वी कसं भ्रूण हत्या करायची, म्हणजे मुलगी नको ही एक त्यावेळेला समाजामध्ये कुप्रथा होती. तर जी मुलगी समजा चुकून जन्माला आलीच तर तिचं नाव नकोशी असं ठेवायचं. अशा नकोशी ठेव नावाचं ठेवलेल्या मुलींची यांनी निरनिराळ्या गावामध्ये जाऊन चौकशी केली, त्यांची यादी तयार केली आणि मग महाराष्ट्र सरकारने त्यांना ऑथ ऑथराईज करून त्यांची नावं बदलली. म्हणजे आता नकोशी सायकोलॉजिकली डॅमेज होतं ना सगळ्या मुली, तर तिचं नाव एखादी एकीचं नाव भाग्यश्री ठेवलं, दुसरीचं नाव जया ठेवलं आणि ते गॅझेटमध्ये पब्लिश केलं. ही सामाजिक परिवर्तनाची ही खूप मोठी अशी स्टेप होती. याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय केलं की तीस लाख लोकांकडून शपथ घेतली की याच्यापुढे आम्ही भ्रूण हत्या करणार नाही, विशेषतः मुलींची. आणि दुसरी गोष्ट, बेटी बचाव बेटी पढाव ह्याच्यासाठी आम्ही सपोर्ट करू. नंतर एक ग्रामपंचायती म्हणजे त्यांच्या भिंतीवरती, त्यांच्या बोर्डवरती, त्यांच्या शाळेमध्ये बोर्ड लावलेला आहे की बेटी बचाव, आणि ह्यांनी जी शपथ घ्यायला लावली होती ती शपथ तिथे प्रिंट केलेली आहे. काही लोकांनी भिंतीवरती पेंट केली आहे आणि नंतर त्याचं प्रिंटेड मटेरियल जे असतं ते पण त्यांनी भिंतीवरती प्रे लावलेलं आहे. तर ही माझ्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे, कारण अशा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती समाज जागृती करणं आणि ते सुद्धा एका व्यक्तीनं, हे म्हणजे एक मोठं आंदोलन झालं, चळवळ झाली सारखी. आणि ह्या कामाची दखल नोबेल कमिटीने घेतली. याच्या अगोदर युनायटेड नेशन्स नावाच्या संस्थेने यांच्या कामाची दखल घेतली होती आणि त्याप्रमाणे त्यांना युनायटेड नेशन्सच्या मानव अधिकार म्हणजे ह्युमन राईट्स या डिपार्टमेंटमध्ये त्यां त्यांचं मेंबरशिप त्यांची कन्फर्म केली होती. नंतर मग नोबेल कमिटीच्या लोकांनी पुढे येऊन इकडे चौकशी केली, महाराष्ट्र सरकारकडे केली, भारत सरकारकडे केली आणि त्याच्यानंतर मग फायनलायझेशन झालं. यांचं Wonder Book of World Records याच्यामध्ये यांच्या कामाची नोंद घेतली गेली आणि ते प्रॉपरली रजिस्टर्ड झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी अकरा कलमी एक कार्यक्रम मुलींना म्हणजे भ्रूण हत्या वाचवण्यासाठी अकरा कलमी एक कार्यक्रम त्यांनी राबवला. तर त्याचासुद्धा चांगला महाराष्ट्रामध्ये परिणाम झाला आणि महाराष्ट्र सरकारने त्यांना म्हणजे सत् सत्कार पण केला आणि मुख्य म्हणजे राष्ट्रपतींनी पण त्यांचा सत्कार केला या विशेष संबंधाने. बाराशे नकोशी मुलींचं त्यांनी नामांकन केलं. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला एक दुसरी मुलगी असली तर जरा प्रॉब्लेम येतो. बाराशे मुलींना आणि गावागावात जाऊन, आणि ज्याला आपण व्हर्लविंड टूर म्हणतो की झपाट्याने अख्खा महाराष्ट्र पालथा घातला त्यांनी. स्वतःची कामं सांभाळून एकेका दिवसामध्ये आठ आठ दहा दहा बारा बारा मीटिंग घेऊन ह्या सगळ्या लोकांची जागृती करणं ही काही साधी गोष्ट नाही. पन्नास ठिकाणी जाणं, पाणी बदलणं, हवा बदलणं, ट्रॅव्हलिंगचं, पण हे सगळं यांनी केलं. नंतर आपण हे सात फेरे लग्नामध्ये घालतो आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी जी प्रथा आहे सात फेरे घालण्याची, तर यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता एक आठवा फेरा घाला. आठवा फेरा घालून बा मुलीला एक सपोर्ट करणार आहोत, मुलीची बाजू पूर्णपणे समजून घेऊ, मुलीला त्रास देणार नाही आणि भ्रूण हत्या करणार नाही, अशा त्या गोष्टी त्यांनी समाजामध्ये रुजवल्या. तर मला वाटतं हे आठव्या फेऱ्याचं सुद्धा अनेक ठिकाणी कौतुक झालेलं आहे आणि इवन परदेशामध्ये सुद्धा या विषयावरती अनेक लोकांनी याची चर्चा केली आणि येऊन चौकशी केली की आठवा फेरा म्हणजे काय, कारण त्यांना फक्त सातच फेरे माहिती होते ना पूर्वीच्या ह्याच्याप्रमाणे. तर तो एक विषय चांगला झाला होता. रोटरीच्या आंतरराष्ट्रीय शांतता परिषदेमध्ये रोटरी क्लब रोटरी क्लबनी पण यांचा सत्कार केलेला आहे. नंतर महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस साहेब आहेत, त्यांच्या हस्ते सुद्धा यांचा सत्कार झालेला आहे. National Award for Save the Girl Child Mission in India हा सन्मान मॅडमना मिळालेला आहे. दाखवायचं अखिल भारतीय जैन समाज जो आहे त्या जैन समाजाच्या लोकांनी पण यांच्या कामाची चांगली स्तुती केलेली आहे. तर पुन्हा एकदा डॉक्टर सुधा कांकरिया यांचं नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झालं आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. डॉक्टर सुधा कांकरिया जी का नोबेल पुरस्कार के लिए नामांकन हुआ है, उसके लिए मैं उनका अभिनंदन करता हूँ. Doctor Sudha Kangria has been nominated for Nobel Peace Prize and I congratulate her and wish her all the best. Thank you.
नमस्कार. विश्वभरातल्या सर्व चिमुकल्यांना मी हा सन्मान समर्पित करत आहे.
गर्भात असलेली चिमुकली आपल्या सर्वांना हाक देत आहे, बोलवत आहे आणि त्या हाकेला आपल्याला ओ द्यायची आहे. अजूनही ती आर्तपणे हाक देत आहे. तिची किंकाळी अजूनही काही लोकांनी ऐकलेली नाहीये आणि ती ऐकण्याची आज समाजातील प्रत्येक घटकाला गरज आहे. ही जी चिमुकली आहे, जी आईच्या पोटात आहे, आईच्या उदरात आहे, ती आपल्या आईला म्हणते, आई तुझं, बाबांचं, आजींचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी आई. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको ग आई, नको, असं करू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग आई, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग, ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील ग, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग, इवलीशी नाजूकशी माझे हातपाय आई तोडून टाकतील ग, आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकड्यावर फेकून देतील, कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील, गल्लीभर फिरवतील ग आई. माझ्या शरीरातलं ठिपकणारं ते रक्त आई तू पाहू शकशील? माझ्या शरीराची झालेली विटंबना आई तुला सहन होईल? नाही आई, नाही, तू हे सहन करू शकणार नाही ग आई, असं करू नको ग, मला मारू नको ग, मला तुझ्या मांडीवर खेळायचे, आजी आजोबांच्या गोष्टी ऐकायचे, तुझं बोट पकडायचे, बाबांचं बोट पकडायचे, शाळेमध्ये जायचे, खूप खूप शिकायचे ग आई मला. आई तुला असं वाटत नाही का ग जिजा मातांचं मातृत्व माझ्याकडे असेल? आई तुला असं वाटत नाही का ग की सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या शिक्षणाची कास मी धरू शकेल? आई तुला असं वाटत नाही का ग किरण बेदी सारखं शौर्य मी गाजू शकेल? आई मला हे सगळं करायचंय ग, पण कधी तू मला जन्म दिला तरच ना. वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, खुडू नको कळी आई, देश घडवायचा आहे मला, जग घडवायचं आहे मला, विश्व घडवायचं आहे मला, विश्व घडवायचं आहे मला. आज तशी हाक ही चिमुकली आपल्याला देत आहे आणि ही हाक मी आज सगळ्या विश्वासमोर मांडत आहे. चिमुकलीची ही हाक, आर्त हाक ही सर्व जगासमोर मी मांडत आहे आणि सर्व जगाला प्रार्थना करत आहे की आपण ह्या चळवळीमध्ये सामील व्हा, आपण सोबत काम करू. आणि हा जो मोठा प्रश्न आपल्या जगामध्ये आहे तो प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं पाहिजे आणि मुलांची आणि मुलींची जी तफावत आहे ती कमी झाली पाहिजे. आज आपण पाहतोय की समाजामध्ये मुलं लग्नाला उभी आहेत पण मुली मिळत नाहीत. प्रत्येक प्रत्येक समाजाचा हा मोठा प्रश्न आहे. मग आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होईल का? उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा जन्म होईल का? मुलाचा आणि मुलींचा कोणाचा जन्म झाला नाही तर हे जग पुढे जाईल का? जाणारच नाही. म्हणजे जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे.
जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे. मुलगी जगली, वाचली, वाढली, शिकली, पुढे गेली, आई झाली आणि सगळ्यांना जर आईची ममता प्राप्त झाली, आईचा आशीर्वाद मिळाला, माऊलीचा आशीर्वाद मिळाला तर नक्कीच जगामध्ये शांती निर्माण होईल, यात काही वादच नाही. आणि अशा शांतीकडे आपल्याला प्रस्थान करायचं आहे, अशा शांतीकडे आपल्याला जायचं आहे. आज मला फक्त एक पाऊल वाट मिळालेली आहे. आज आदरणीय पूजनीय डॉक्टर सुधीर तारे सर जे या नोबेल पुरस्काराचे नॉमिनेटर आहेत, त्यांच्या मुखातून आज आपण ही घोषणा ऐकली की मी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नावाचं आज नामांकन झालेलं आहे की आंतरराष्ट्रीय सर्वोच्च नोबेल शांतता पुरस्कारासाठी. ही माझ्यासाठी एक पाऊल वाट आहे आणि या पाऊल वाटेमध्ये मी आपल्या सर्वांना हाक देते की सगळे माझ्यासोबत या, आपण सगळे पुढे जाऊया. पाऊल वाटाचा राजमार्ग होईल आणि या राजमार्गाकडून आपण शांततेकडे जाऊ, विश्वशांतीकडे जाऊ, सुवर्णयुगाकडे जाऊ, सुखशांतीच्या दुनियाकडे जाऊ आणि तेच आज आपल्याला अपेक्षित आहे. आज समाजामध्ये अनाचार, दुराचार, भ्रष्टाचार, पापाचार, अशांतता किती वाढत चालली आहे आणि त्याला जर पूर्ण विराम द्यायचा असेल तर मूलभूत गोष्ट आहे, प्राथमिक गोष्ट आहे आणि ते म्हणजे जगाचं अस्तित्व टिकवायचं. आणि जगाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्याचं बीज आहे, त्याचं बी आहे, ते म्हणजे मुलीला वाचवणे. तर मुलीला वाचवलं तरच जग वाचणार आहे. आणि म्हणून मी आज या व्यासपीठावरून सगळ्या जगाला हाक देत आहे की या आपण सगळेजण मिळून या जन आंदोलनामध्ये सामील होऊया आणि स्त्री जन्माचे स्वागत करून विश्व शांती निर्माण करूया. आज मला आनंद आहे की आज आमच्या स्वातंत्र्य सैनिका मंदाताई नाईक आज इथे उपस्थित आहेत. माझ्या सासूमा म्हणजे मानकोरबाई कांकरिया या स्वातंत्र्य सैनिका होत्या. स्वातंत्र्यासाठी त्यांनी कारावास पण भोगलेला होता आणि अशा त्यांची आज मला आठवण येत आहे आणि त्यांच्या रूपाने आज मंदाताई आज इथे उपस्थित आहेत. त्यांचा प्रेमळ असा आशीर्वाद मला लाभलेला आहे. मी विनंती करते आदरणीय पूजनीय मंदाताईंना की आपण आशीर्वाद द्यावे.
नमस्कार. आज खूपच आनंदाचा दिवस आहे. आज मला आनंद अशासाठी होतोय की माझ्या आसपास वावरणाऱ्यांना हे नोबेल प्राईजसाठी मानांकन होतंय, नामांकन होतंय आणि त्यांचं कार्यच खूप मोठं आहे. खरोखरीच त्यांचं कार्य इतकं प्रचंड आहे की योग्य ठिकाणी हा पुरस्कार गेला एवढंच मला म्हणायचं आहे. असंच खूप कार्य हे तर म्हणजे बेटी बचाव सारखं कार्य इतकी निष्ठेनं त्या करतायत. आज तीन तप हे काम त्यांचं चालू आहे, साधी गोष्ट नाहीये. त्यामुळे आपण फक्त त्यांना मनापासून शुभेच्छा देऊया सगळेजण.
आणि मी थोडी वयानं मोठी असल्यामुळे आशीर्वाद हा शब्द वापरते, पण मी शक्यतो शुभाशीर्वाद न म्हणता शुभेच्छा असं जास्त म्हणत असते. तेव्हा माझ्या नक्कीच शुभेच्छा तिच्या पाठीशी आहेतच. त्यामुळे मला खूप समाधान आहे, खूप आनंद आहे की आपल्यातली माणसं एवढी पुढे चालली आहेत. नोबेल पुरस्कारासाठी मानांकन म्हणजे सोपी गोष्ट नक्कीच नाहीये. पुन्हा एकदा मी तिचं कौतुक करते आणि मनापासून शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
महिला बाल कल्याण समितीच्या आदरणीय अध्यक्षा डॉक्टर राणीताई यांना विनंती आहे.
डॉक्टर कांकरिया मॅडमला मनापासून खूप खूप शुभेच्छा. अं, एका महिलेने तीन तप एका अं, महिलेचा जन्म व्हावा, तिने या जगात पदार्पण करावं यासाठी त्यांनी झटलेले आहे आणि अं, हे जे नामांकन झालं आहे याच्यापेक्षा योग्य दुसरी गोष्ट मला नाही वाटत कोणती होऊ शकेल. आणि आम्ही सगळे अं, मॅडम तुमच्यासोबत आहोत आणि ही मोहीम आपण अं, आजन्म अगदी सुरू ठेवूया. अं, धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.